नमस्कार, S M R न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातून धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. कोरेगाव पार्क परिसरात एका भोंदूबाबाने सोन्याचा हंडा मिळवून देण्याचे आमिष दाखवत एका महिलेला तब्बल दोन लाख साठ हजार रुपयाची गंडविल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार खानबाबा उर्फ मदारी महमद खान असं या भोंदूबाबाचं नाव आहे. पीडित महिलेची त्याच्याशी ओळख काही महिन्यापूर्वी तिच्या मैत्रिणीच्या माध्यमातून झाली होती. महिलेनं घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदारीकडून काही उपाय विचारले असता त्याने तुला सोन्याचा हंडा मिळवून देतो, पण त्यासाठी पूजा अर्चना आणि खर्च होईल असं सांगितलं. पंधरा दिवसापूर्वी एका मडकीवर काळा कापड बांधून ती वस्तू पूजेसाठी देण्यात आली. सतरा दिवसांनी ते काळ का सतरा दिवसांनी ते काळा कापड रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटांनी उघडायला सांगितला. पण जेव्हा महिलेने ते मडके उघडलं तेव्हा आत होता फक्त मातीचा ढिगारा. महिलेनं भोंदूबाबाला फसवणुकीचा जाब विचारताच तो म्हणाला, जर तू कुणाला काही सांगितलं तर तुला मंत्राने बकरी बनवीन. या धमकीनंतर महिलेनं धाडस दाखवत पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी कारवाई करता खानबाबा उर्फ मदारी महमद खान याला अटक केली असून न्यायालयाने त्याला एकोणीस जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. S M R news, Amravati.